श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? एक व्यक्तीच्या बोलण्यावरून जर आपल्याला दुःख होत असेल तर दोन्ही बाजूंनी विचार करा आणि मग निर्णय घ्या की ती व्यक्ती महत्त्वाची की तिचे बोलणे महत्त्वाचे. व्यक्ती महत्त्वाची असेल तर बोलणे विसरून जावा. बोलणे महत्त्वाचे असते तर व्यक्तीला विसरून जावा. उगाचच झुरत बसत जाऊ नका. आपल्याला जे वाटतं ते मनातले सगळेच कोणाला सांगत बसू नका. कारण सांगितलं तर आम्हाला चुकीचं म्हणतात, समजतात. हिच्यामुळे तिच्यामुळे मूर्ख झालो असं सारखं मनात आणू नका. सत्य काय आहे ते समजले त्यातच समाधान माना आणि खोट्यांचे चेहरे डोळ्यासमोर आले यातच समाधान माना. एक एक असतात बोलताना जिभेवर साखराचा गोड खडा ठेवूनच बोलतात, पण मनात विषच असतं. अशा लोकांना ओळखून अशा लोकांपासून जरासे लांबच राहावा. माणूस जगत असताना कवा त्यांना नमस्कार करणार नाहीत, पण मेल्यावर पायाला हात लावून नमस्कार करतात. जिवंत असताना मेला तर बरं होईल असे म्हणतात आणि मेल्यावर म्हणतात अजून थोड्या दिवस जगायला हवा होता. जीवनात जगत असताना पापी आहे असे म्हणतात आणि मेल्यावर पाप म्हणतात. म्हणूनच अशा लोकांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष देऊ नका. अशा लोकांना वेळेवरच ओळखत जावा. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.